नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्वचे सर्व जी आर असणार आहेत या सर्व जी आर हेडलाईन्स हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके जी आर हे कुठल्या कुठल्या विभागातर्फे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीस व चोवीस ते पंचवीसमध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की चार आठ दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्वचे सर्व जी आर हे पाहणार आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जी आर हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष बावीस पस्तीस बी नऊशे सहा अंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, यानंतरचा जी आर हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाअंतर्गत स्थापित परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ या उपकंपनीच्या नावामध्ये बदल करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा चार आठ दोन हजार पंचवीस रोजी आला आहे. यानंतरील शासन निर्णय हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अपराधी परिवीक्षा अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न अंतर्गत देण्यात येणाऱ्या सहाय्यक अनुदानासाठी निकष लागू करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे चार आठ दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सहाय्यक सर सरकारी अभियोक्ता गट अ या पदावर सरळ सेवेने नियुक्ती करण्याबाबत जी आर दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस.
यानंतरील शासन निर्णय हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास माहे जून दोन हजार पंचवीसचे सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी रुपये पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकोणऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा शासन निर्णय हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार जाहीर करण्याबाबत जी आर दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना प्रतिदिन देण्यात येणाऱ्या दोन केळी एक अंडीच्या दरात वाढ करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा शासन निर्णय हा सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अधीक्षक अभियंता स्थापत्य या निम्न संवर्गातून मुख्य अभियंता स्थापत्य या वरिष्ठ संवर्गात पदोन्नतीने पदस्थापना देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर चार आठ दोन हजार पंचवीस रोजी आला आहे. यानंतरील जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशासन शाखा गट अ मधील अधिकाऱ्यांच्या बदलीमध्ये अंशतः बदल, शिक्षणाधिकारी व तत्सम, जी आर दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पीय तरतु तरतुदीमधून सामाजिक विशेष घटकाकरिता केंद्र हिस्सा साठ समरूप राज्य हिस्स्याचे अनुदान चाळीस लेखाशीर्ष बावीस दहा जी सहाशे नऊ बाब एकतीस अंतर्गत उपलब्ध तरतूद रुपये त्र्याण्णव कोटी तीस लाख सदोतीस हजारमधून सोळा कोटी अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार इतका निधी वितरित करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचाही शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सर्वसाधारण घटकाकरिता केंद्र हिस्सा साठ टक्के समरूप राज्य हिस्स्याचे अनुदान चाळीस टक्के लेखाशीर्ष बावीस दहा बावन्न शेहेचाळीस बाब पस्तीस अंतर्गत उपलब्ध तरतुदीमधून रुपये एकशे सहा कोटी अकरा लाख सत्याऐंशी हजार मधून रुपये अकरा कोटी चौतीस लाख सत्तेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो.
यानंतरील जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे रा शीर्षक आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे या संस्थेसाठी आर्थिक वर्ष सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता दहा कंत्राटी सेवा या उद्दिष्टाखाली निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे चार आठ दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व दंडाधिकारी प्रथम वर्ग म मंडणगड जिल्हा रत्नागिरी या न्यायालयासाठी फौजदारी प्रकल्पांकरिता वैयक्तिक ठेव खाते पी डी ए उघडण्यास मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जी आर नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत नाविन्यपूर्ण योजना मूल्यमापन डाटा एंट्री व संनियंत्रण बाबत जी आर दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे निबंधक भागीदारी संस्था मुंबई व उपनिबंधक भागीदारी संस्था नागपूर या कार्यालयातील लिपिक टंकलेखक संवर्गातील प्रत्येकी दोन पदे उपनिबंधक भागीदारी संस्था पुणे कार्यालयात तात्पुरत्या स्वरूपात वर्ग करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर आहे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट झिरो या योजनेकरिता एस एन ए स्पर्श कार्यपद्धती अंतर्गत राज्य योजना व्यवस्थापक एस एस एम म्हणजेच की स्टेट स्कीम मॅनेजर घोषित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. मित्रांनो आजच्या डेटमध्ये आलेले जे काही जी आर होते हे सर्व जी आर आपण हे पाहिले आहेत. नेमकी या आणखी जे काही जी आर येणार असतील तेही मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण तत्पूर्वी जर का मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो हे जे काही सर्व आपण जी आर ए पाहिले आहेत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.